काय काय कशा कशाचं नुकसान झालं?
पत्रे उडून गेले ते जनावराचं जे खाद्य होतं बनी, कडबा, भुसकट हे सगळं भिजलं गेलेलं आहे आणि जनावराला लागलेलं नुकसान झालेलं आहे. पत्रे उडून गेलेले आहेत.
काल किती वाजता घटना घडली?
ही साधारण 3-3:30च्या दरम्यान 10-15 मिनिटं पाऊस आणि वारा जोरात होता. घरामध्ये लय बी पत्रे वगैरे कुंभाटे उडून गेलेत सगळे.
किती नुकसान झालं एकूण?
तरी पण काय असं सांगू शकता येत नाही, कारण की हां पत्रे शोधायला चालू आहेत, अँगल मोडलेले आहेत, आडू मोडलेले आहेत, भिंती पडल्यात काय काय ठिकाणी.
किती खर्च झाला होता हे सगळं बनवायला?
हे बनवायला कमीत कमी 3-4 लाख रुपये खर्च झाला होता.
काय राहिलंय का त्याच्यातलं तर?
काय नाही, काहीच उपयोगाला येत नाही. खेळापट्टी सगळं वेल्डिंगने केले असल्यामुळे काहीच उपयोगात येत नाही.
काय गेली वाकडे झालेत सगळे.
अँगले वाकडे झाले सगळे.
तिकडे होता. याचं नीट घ्या, नीट फोटो घ्या.
कालच्या पावसानं वारं वादळ होतं, सगळी केळी सगळी आडवी पडली की तोंडाला आलेलं सगळं पीक वाया गेलं.
हां, किती एकर केळी आहे?
तर केळी 2.5 एकर केळी आहे काय काय त्या काही गड मोडून पडले, त्या काही सगळी गड काही गड मोडून पडलेली आहे ती. जवळजवळ केळीला खर्च एवढा मोठा आला आहे, 3.5-4 लाख रुपये खर्च आला आहे.
लय खर्च झाला की हो.
हां, खर्च झाला आहे. मग ती
मग काय ह्याचं काय बघितलं नाही, पंचनामा काय केला का नाही काय?
काय नाही बघायला काय नाही, आता पंचनामा इथे करावं लागतं, बघावं लागतं. ही तोंडाला केळी आलेली सगळी सपारम झालेली आहे.
त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, ते येऊन फोटो काढणार. हा,
बघितलंय आम्ही फोटो काढ. तहसीलदार सोबत आम्ही आता.
तुम्ही काळजी करू नका. इथलं कोण प्रमुख कोण आहे तुमच्या इकडचा प्रमुख कोण आहे?
ही काय सरपंच?
हा, मग हे बघतील ना. आता एक तासानंतर अधिकारी येतील, फोटो काढतील आणि सगळं करतील. काही काळजी करू नका. अहो नाही, काळजी करू नका, काळजी करू नका काही.
एक साईडची पूर्ण अशी इकडून जे होतं पूर्ण उडूनच गेले.
गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय. बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत. सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये, परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय. आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं, आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील. तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्याबद्दल सूचना दिल्या आहेत, त्याही गावामध्ये जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे. दुसरं, जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळालंय ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे.
मगाशी आम्ही कुठे आपण इर्ल्यामध्ये कोणाची होती पपईची बाग एक बघितली, त्यांनी अशातच लावली होती, तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल. परंतु धाराशिव तालुक्यामध्ये जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला. पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या, मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी.
तुमच्या पाहणीत काय निदर्शनास आलं? कुठल्या कुठल्या घरांचं किंवा कशा कशांचं नुकसान झालंय?
नुकसान जास्त जे आहे ते पत्रे जे उडून गेलेले आहेत त्यामुळे नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर पूर्ण शेडच उडून गेलेलं आहे. तर अशा ठिकाणी सरकारकडनंही मदत मिळेल आणि इतर माध्यमातून आम्ही देखील मदत करणार आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.